Vasai Virar शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार आणि वाय शिवा रेड्डी यांच्यासहित दोन आरोपींना वीस ऑगस्टपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. आता या दोघांना जे आहे की यंदाचा स्वातंत्र्य दिन आणि दहीहंडी जी आहे ही तुरुंगातच करावी लागणार आहे. परंतु ही दृश्य मी तुम्हाला दाखवतोय, अनिल कुमार पवार यांचं एकेकाळी किती शासकीय रुतबा आणि मिजास होती आणि ही दृश्य पहा, स्वतःचा चेहरा लपवण्यासाठी अक्षरशः पाण्याच्या दोन बॉटल हे ते आहे ती कॅमेरा समोर आणतायत. एवढं त्याचं दुसरं दुसरं पाहिलं तर यांना गाडीच्या मागे म्हणजे इनोव्हा गाडीमध्ये मागच्या सीटवर बसावं लागलेलं आहे. एक काळ होता अनिल पवार यांचा रुतबा असा होता का कधी ते मागच्या सीटवर बसले नसतील, पाण्याची बॉटल कधी हातात पकडली नसेल, म्हणजे पाणी आणून द्यायला माणसं, गाडी दर गाडीचा दरवाजा उघडून द्यायला कर्मचारी. परंतु आज या अनिल पवारांची अवस्था काय झालेली आहे, म्हणजे भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यानंतर त्यांना ही अवस्था पाहावी लागली. आज त्यांना ईडीच्या अधिकाऱ्यांनी कोर्टामध्ये आणलं आणि कोर्टामध्ये आणल्यानंतर अनेक कॅमेरे जे होते प्रसारमाध्यमांचे त्यांच्यावर होते आणि त्यांच्यापासून आपला भ्रष्टाचारी चेहरा लपवण्यासाठी अक्षरशः पाण्याच्या दोन बॉटल त्यांना समोर करावा लागला. माझा प्रश्न आहे अनिल कुमारांना, तुम्ही आता चेहरा का लपवतात? जर फुटामागे पंचवीस रुपये घेताना तुमचा चेहरा कुठे होता? आणि मागील आठ दिवसांपासून पूर्ण वसई विरार परिसरात जे नाव शहराचं खराब झालेलं आहे तुमच्यामुळे, प्रत्येक पेपरवर पहिल्या पानावर तुमचा फोटो आहे, प्रत्येक न्यूज चॅनलला तुमची हेडलाईन आहे, प्रत्येक सोशल मीडियामध्ये तुमच्या भ्रष्टाचाराची बातमी आहे, तुमचे खुलेआम फोटो दाखवले जातात. त्यामुळे आता हा भ्रष्टाचारी चेहरा लपवून काय होणार हे कळत नाही. त्यामुळे येत्या काळामध्ये अनिल पवार किती दिवस तुरुंगात राहणार आणि असेच जर तुरुंगात राहिले आणि त्यांना शासकीय रुतबा आणि मिजास मिळाली नाही तर अनिल पवार यांचं वजन देखील थोडंसं कमी होऊ शकतं. पण असो हा गमतीशीर भाग आहे. भ्रष्टाचारी अनिल पवार यांची दृश्य पुन्हा एकदा आपण पाहूयात.